सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. सर्व अच्युत गोत्रियांना सादर दंडवत प्रणाम. आचार्य श्री भास्करभट्ट बोरीकर प्रतिष्ठान या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. बंधूंनो, आज आपण ज्या विषयावर चिंतन करणार आहोत, आज आपण जी धर्मवार्ता करणार आहोत, लीळा चिंतन करणार आहोत, तो विषय म्हणजे परमेश्वराकडे एखादी प्रार्थना, परमेश्वराकडे एखादी मागणी करत असताना ती आपण परमेश्वराच्या साधकाकडून म्हणजे भिक्षुकाकडून का करत असतो आणि साधकाकडून जी प्रार्थना केली जाते याचा फायदा, याचा उपयोग आपल्याला कसा होतो हे आपल्याला आज या चिंतनाद्वारे पाहण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि यासाठी आपल्याला उदाहरण म्हणून आपण एक लीळा चिंतन करणार आहोत. अतिशय सुंदर अशी ही लीळा एका दुःखीस्थ स्त्रीला कशा प्रकारे परमेश्वर सहाय्य करतात, कोण्या साधकाच्या विनंतीवरून, आग्रहावरून परमेश्वर सहाय्य करतात, तिचा मृत्यू कशा प्रकारे चुकवतात, कोणाच्या विनंतीवरून सहाय्य करतात, हे या लीळेत आपण पाहणार आहोत. परमेश्वराला मुळातच त्यांच्या भक्ताचा अभिमान असतो आणि अशा आशयाचा सिद्धांत आम्हाला ब्रह्मविद्यामध्ये अनेक ठिकाणी प्रसंगानुरूप आढळून येत असतो. एका प्रसंगामध्ये परब्रह्म परमेश्वर अवतार सर्वज्ञ श्री चक्रप्रभू असं म्हणतात की परमेश्वर अवतार कसे आहेत? म्हणजे निराभिमान आहे. परमेश्वर कसा आहे की निराभिमान आहे. पण आपल्या भक्ताविषयी, आपल्या साधकाविषयी जर परमेश्वराचा भाव कसा असेल तर सर्वज्ञ म्हणतात की स्वाभिमान याचे स्वाभिमान. म्हणजे अशा प्रकारे भगवंताला साधकांचा अत्यंत अभिमान असतो. आणि म्हणून आमच्या या परमार्गामध्ये आमच्या पूर्वजापासून तर आज या क्षणापर्यंत असं म्हणल्या जाते की कमीत कमी देव नाही तर कमीत कमी मार्ग तरी जोडावा. म्हणजे परमेश्वर आपल्याकडून प्रसन्न होत नाही, देवाने आपल्याला जे जे सांगितले ते आपण करत नाही, म्हणून परमेश्वर आपल्यावर उदास होतात. आणि अशा वेळेस जर आपण त्या परमेश्वराच्या साधकाची, भक्ताची, महात्म्याची, अधिकरणाची, मार्गाची जर प्रसन्नता जोडली तर ती प्रसन्नता तुम्हाला तुमच्यावर उदास झालेला परमेश्वर पुन्हा प्रसन्न होण्यासाठी उपयोगी पडत असतो. आणि याचंच उदाहरण म्हणून डोमेग्राम येथील एक जी लीळा आहे की ज्याला वसोचेनी न्याये, म्हणजे जो दुःखिस्त एक पशु होता, बैल होता, त्याला अत्यंत मरणयातना होत होत्या, त्यात त्याला भक्तजनाच्या विनंतीवरून, आग्रहावरून परमेश्वर दुःखमुक्त करण्यासाठी परवानगी देतात. वांचून परमेश्वराचा तसा कड तिथे नव्हता. म्हणून नामधारकांनी, वासनकांनी जे कोणी आपले गुरु असतील, उपकार निमित्त असतील, ज्ञानवृद्ध असतील, कोणी असेल, तो परिचित असो अथवा अपरिचित असो, आपण त्या साधकाची प्रसन्नता जोडण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. कोण जाणे कोणता साधक केसनी पात्रता त्यांच्या अंगी असेल, त्या साधकाची थोरी आपल्याला दिसून येत नाही, कळत नाही. आमच्या महादाईसा भिक्षेला गेल्या असता तेथे एक लहान मुलगा फक्त श्रीचक्रधर असा नामोच्चार करतो, तर महादाईसा लगबगीने त्या मुलाच्या जवळ जातात, त्याला उचलून घेतात, आपल्या दोन्ही हातांनी त्या बाळाला साफसूफ करतात, त्या मुलाला मातेप्रमाणे स्नेह करतात, त्याला कडीवार घेतात, त्याचा लढीवाळ करतात. आणि हे सर्व दृश्य महादाईसा सोबत जी एक स्त्री साधक होती ती पाहत असती आणि विचारते की हा मुलगा कोण आहे, कोणी काही जवळचा नातेवाईक आहे का? कारण की ज्या पद्धतीने महादाईसाने त्याला लढीवाळ केला, उचलून घेतलं, त्या पद्धतीने कोणीतरी आपल्या अत्यंत जवळचा आप्तस्वकीयाचा असावा असा अर्थ त्या स्त्रीने काढला. मात्र यावर महादाईसा म्हणतात की तसं काही नाही. आणि यावरती महिला साधक म्हणते की मग तुम्ही या मुलाचा इतका लढीवाळ, स्नेह, ममता का केली? आणि यावर जे उत्तर महादाईसाने दिले ते अत्यंत महत्त्वपूर्ण आहे व ईश्वर मार्गाच्या साधकाचे महत्त्व अधोरेखित करणारे आहे. महादाईसा म्हणतात की सृष्टीमध्ये देव दुर्लभ का, देवा ते आठवी तो दुर्लभ. अहो देव तर दुर्लभ आहेच, पण प्रस्तुत काळात देवाची आठवण करणारे, देवाचे नामस्मरण करणारे, देवाची भक्ती करणारे हे खऱ्या अर्थाने प्रस्तुत काळात दुर्लभ झालेले आहे. म्हणून तर सर्वज्ञ एका ठिकाणी म्हणतात की भक्ताची जी थोरी आहे, भक्ताचे जे महत्त्व आहे, हे फक्त देवच जाणू शकतो. सर्वसामान्य माणसाच्या आकलनाचा तो विषय नाही आहे. आपण ज्या वेळीचे चिंतन करणार आहोत तो प्रसंग असाच आहे. एका महिलेला, दुःखिस्त महिलेला पाहून परमेश्वराला सहाय्य करायला लावणारी किंवा भक्ताच्या विनंतीवरून त्या जीवाला दुःखमुक्त सर्वज्ञ करतात. अशी ही लीला आपण पाहूयात. कावळगाव नावाचे एक गाव आणि त्या गावातील सर्वसामान्य स्थितीत असलेला एक परिवार, एक कुटुंब आणि त्या कुटुंबातील महिलेला, स्त्रीला जिव्हा रोग नावाचा अत्यंत गंभीर जीव घेणा असा आजार उद्भवला होता. बराच औषधोपचार त्या स्त्रीवर करण्यात आला, पण त्याचा फारसा काही उपयोग झाला नाही. तो आजार जास्तच वाढत गेला. तो इतका आजार वाढला की आता फक्त मृत्यूची औपचारिकताच बाकी आहे. इतकी चिंताजनक परिस्थिती त्या स्त्रीची त्या आजारामुळे झाली होती. आता त्या स्त्रीची जी जीभ आहे त्या आजारामुळे बाहेर पडत चालली होती. म्हणजे आपली जशी जीभ मधात असती तशी न राहता ती बाहेर आली आणि त्या जिव्हा रोगामुळे त्या जिभेला, शरीराला जंतू लागले होते, त्या जखमेत जंतू निर्माण झाले होते. आणि त्या कालखंडात या आजाराकडे संसर्गजन्य आजार म्हणून समाज पाहत होते. आणि त्यामुळे झाले काय की त्या आजारी स्त्रीला त्या परिवाराने त्या गावाच्या बाहेर असलेले एक विळेचे जे मंदिर होते तेथं आणून ठेवले होते. अत्यंत बिकट अशी तिची अवस्था झाली होती. त्याच वेळेस साधा नावाच्या एक थोर भक्त त्या मंदिरासमोरून जात असताना त्यांच्या नजरेला ती स्त्री दिसली. जवळ जाऊन पाहता तर तिची अवस्था फारच भयानक झालेली त्यांना दिसून येते. आणि त्या ज्या साध्या आहेत त्या अत्यंत नावाप्रमाणेच साध्या होत्या. त्यानंतर ते पाहिल्यानंतर त्यांना त्या दुःखिस्त इतक्या झाल्या मनामध्ये आणि त्यांना दया उत्पन्न झाली. त्या स्त्रीबद्दल त्यांना एक कीव म्हणतो आपण तसा प्रकार मनामध्ये उत्पन्न झाला. आणि मग त्या साधा इसा परत आमच्या सर्वज्ञाजवळ येतात आणि म्हणतात की बापुडी माळीन खूप दुःखी आहे, तिची जी बाहेर आलेली आहे आणि त्यात जंतू तयार झाले आहेत, तिची जी स्थिती आहे ती सर्व जशीची तशी साधा सर्वज्ञासमोर सांगत असतात. यावर सर्वज्ञ साधांना म्हणतात की काही म्हणत असा साधे हो असं विचारतात. परत साधा जे पहिले म्हणाल्या होत्या तेच रिपीट करतात, तसंच म्हणतात, परंतु विनंती करत नाहीत स्पष्टपणे. मग सर्वज्ञच म्हणतात साधे हो आणा पहिलं वाटी. साधेने लगेच पलीकडे जी वाटी होती ती आणली.
सर्वज्ञांनी त्या वाटीमध्ये प्रसाद म्हणून पीक घातले आणि साधाला म्हणतात की याचा एक थेंब असा तिच्या जिभेवर टाका. लगेच साधा ती प्रसादाची वाटी घेऊन जातात आणि त्या स्त्रीच्या जिभेवर एक एक थेंब करत ते टाकतात. आणि आश्चर्य म्हणजे ती बाहेर आलेली जीभ मधात जाते. साधाला आनंद वाटतो आणि काही वेळातच त्या स्त्रीचे डोळेही उघडले जातात. ती स्त्री साधाकडे डोळे उघडून पाहत असती. साधा त्या स्त्रीला बोलायचा प्रयत्न करत असती, पण स्त्री सुद्धा डोळे उघडून फक्त पाहत असती. तिला बोलता येत नव्हतं, तिचा शब्द उच्चार होत नव्हता. साधा परत सर्वज्ञाकडे येतात आणि घडलेला प्रसंग सांगतात की त्या स्त्रीने डोळे उघडले, ती सावध झाली, तिची जीभ मधातही गेली, ती माझ्याकडे पाहत आहे, ती मृत्यूच्या दारातून वापस आली, आपल्यामुळे तिला जीवदान भेटले, तिचा पुनर्जन्म झाला, हे सर्व झालं, पण प्रभू तिला बोलता येईना. मी प्रयत्न केला बोलायचा, पण तिने काही प्रतिसाद दिला नाही, बिचारीला बोलता येईना. यावर सर्वज्ञ म्हणतात पुन्हा की काही म्हणत असा साधेव. साधा परत तेच सांगते की बिचारीला बोलता येईना, नुसते माझ्याकडे पाहत होती. आणि मग सर्वज्ञ बाईसांना म्हणतात तुमच्याकडे पाणीभात आहे का? तिकडून होकार येतो. सर्वज्ञ म्हणतात आणा इकडे. एका मोठ्या वाटीत तो पाणीभात कुस्करून म्हणजे थोडा पातळ करून आणला जातो. आणि मग सर्वज्ञ साधाला पुन्हा असं म्हणतात की हा पाणीभात थोडा थोडा तिच्या तोंडात घाला. साधा तो पाणीभाताचा प्रसाद थोडा थोडा त्यांच्या तोंडात घालतात आणि मग ती स्त्री अजून चांगल्या प्रकारे ती सावध होती. साधा तिला सर्वज्ञाकडे घेऊन येतात. ते आल्यानंतर सर्वज्ञ श्री चक्रप्रभूंच्या श्रीचरणी लागतात, साष्टांग दंडोत घालतात आणि त्यानंतर रात्रीचा सर्वज्ञांचा पूजावसर संपन्न होतो. भगवंताची आरोगणा गुळा विडा संपन्न होतो आणि स्वतः सर्वज्ञ बाईसा करवी त्या स्त्रीला जीव घालतात, जीव वाढायला लावतात. आणि इकडे दुसऱ्या दिवशी त्या स्त्रीचे संबंधी तिला पाहण्यासाठी येतात. आल्यावर ती त्या ठिकाणी दिसत नाही, त्या मंदिरासमोर ती दिसत नाही. त्यांना थोडा वेगळा संशय येतो. त्यांना वाटतं की एखाद्या हिंसक पशुने, एखाद्या नरभक्षक पशुने तिला भक्षण केले की काय, म्हणून ते तिथं काही कुठे फरखंडा आहे का, म्हणजे ओढून नेताना जे जमिनीवर निशाण पडत असतील असा काही ओरखंडा फरखंडा काही सापडतो का, म्हणून तिथं आजूबाजूला ते बारकाईने पाहतात, पण तसं काही त्यांना आढळून येत नाही. मग तो परिवार सर्वज्ञाजवळ येतात. तिथे आल्यावर पाहतात तर ती स्वामींच्या सन्मुख बसलेली दिसून येत आहे. त्यांना सर्वांना आश्चर्य वाटले. त्या गावातील सर्वांना आश्चर्य होते. ते सर्वजण स्वामींची स्तुती करतात की गोसावी मृत झालेली माळीण जीवविली. आणि अशा पद्धतीने सर्वज्ञांनी साधाच्या आग्रहावरून, विनंतीवरून त्या माळिनीचे रक्षण केले, तिचा मृत्यू चुकवला. आणि असा तो दयाघन परमेश्वर आहे, तो जीवाला दुःखमुक्त करणारा आहे. फक्त गरज आहे ती आपल्याला त्या प्रभूला शरण जाण्याची, त्या भगवंताची एकनिष्ठ भक्ती करण्याची आणि त्या परमेश्वराने जे साधन सांगितलेले आहे त्या साधनावर आपली बुद्धी ठेवण्याची. आपल्याला प्रभुकृपेने हा सर्व योग प्राप्त हो. आपण भगवंताला अनन्य भावे आपल्याला एकनिष्ठ भक्ती घडो ही अपेक्षा व्यक्त करतो आणि माझ्या लाभलेल्या शब्दांना विराम देतो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.